नमस्कार. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्राथमिक फेरी आम्ही आमची जनसंपर्काची चालू केलेली आहे. प्राथमिक फेरी फक्त अधिकृत जे पक्षांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंतच मर्यादित आहे सध्या. आणि त्या फेरीमध्ये कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह पाहून मला 100% विजयाची गॅरंटी वाटते.
कशा पद्धतीनं प्रचार सध्या सुरू आहे? प्रचार यंत्रणा अमित देशमुख असतील, धीरज देशमुख असतील, हे कशा पद्धतीने प्रचार करत आहेत?
आमचे आदरणीय नेते अमित देशमुख साहेब, धीरज देशमुख साहेब, दिलीपरावजी देशमुख साहेब आणि शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सर्वजण वेगवेगळ्या मार्गाने ह्या प्रचार यंत्रणेमध्ये समाविष्ट होत आहेत आणि समाविष्ट स्वखुशीने तनमनाने हे 24 तास ह्या कार्यामध्ये स्वतःला झोकून देत आहेत. आणि याचा रिझल्ट म्हणून आपणाला नक्कीच 7 मे दिवशी ना मतदार मतपेटीत मतदान करून, काँग्रेस पक्षाला भरघोस मतदान करून ह्याचा रिझल्ट आपणाला पाहायला मिळेल.
किती वर्षापासून आरोग्य सेवेत आहात आपण आणि याचा किती लाभ आपल्याला वैयक्तिक भेटू शकेल?
मी मागच्या 26 वर्षापासून लातूरच्या आरोग्य सेवेमध्ये काम करतो आणि ह्या आरोग्य सेवेमध्ये काम करत असताना लातूरकरांना माझ्या कामाची जाणीव आहे, लातूरकरांना माहिती आहे की मी ही सेवा प्रामाणिकपणे दिलेली आहे. याच्यामध्ये माझ्या पूर्ण करिअरमध्ये माझ्या दवाखान्यात आत्तापर्यंत कसलाही एकाही रुग्णाचा साधा असा म्हणजे गोंधळ तर सोडाच, पण साधं भाषेमध्ये सुद्धा कमी जास्त व्हायचा प्रकार आतापर्यंत घडलेला नाही आणि हीच माझ्या कामाची कदाचित पावती असेल. कारण जे रुग्ण माझ्याकडे येतात त्यांची सगळी परिस्थिती समजून, त्याची गरज समजून आवश्यकतेपुरतं काम करण्याचंच माझं धोरण आतापर्यंत राहिलं आहे आणि त्याला योग्य सल्ला देण्याचं प्रामाणिक काम मी केलंय. ह्याच कामाची पावती म्हणून आज जे मला प्रेम मिळतंय ते त्या कामाची कदाचित पावती असेल.
काय विजन राहणार आहे आपलं?
नक्कीच लातूर लोकसभा मतदारसंघ हा ग्रामीण जनतेशी जुळलेला मतदारसंघ आहे. या ग्रामीण जनतेचे प्रश्न मी स्वतः ग्रामीण भागातून आलेला असल्यामुळं चांगल्या पद्धतीने ओळखतो आणि ह्या ग्रामीण भागातील प्रश्न सर्वसामान्यांचे सोडवण्यासाठी, बेरोजगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी माझ्या पद्धतीनं जेवढं शक्य माझ्याच्यानं होईल तेवढं मी प्रामाणिकपणे काम करेन, एवढं मात्र या निमित्तानं मी विश्वास देऊ इच्छितो.
मागच्या 2 टर्मपासून तुम्हाला तिकिटाची हुलकावणी मिळत होती, यावेळी तिकीट मिळेल असं वाटलं होतं का? खात्री होती का तुम्हाला?
मागच्या दोन टर्मचा अभ्यास करता ह्यावेळेस फारसं काही त्या तिकिटाच्या फंद्यात आपण पडायचं नाही, आपलं आपलं नेत्रसेवेचं यज्ञ चालू ठेवायचा अशीच माझी भावना होती. पण आदरणीय भैयासाहेब दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, अमित देशमुख साहेब असतील आणि शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, लोकल काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्यांनी हा विषय लावून धरला. काँग्रेस कमिटीकडं तो राज्याच्या लावून धरल्यामुळं आणि AICCने याच्यामध्ये मान्यता दिल्यामुळेच मला ही उमेदवारी मिळालेली आहे आणि ह्या उमेदवारीला योग्य न्याय देण्याचं काम हे मी प्रामाणिकपणे करेन आणि जनता त्यामध्ये सहभाग देईल याची मला गॅरंटी आहे.
भाजपाचं सध्या 2 वर्ष 2 टर्म झालं सरकार आहे. तर या टर्मला तुम्ही काय विचार घेऊन जाणार आहेत आणि भाजपाचं काम कसं वाटतं आपल्याला, नेमकं काय उणीव राहिलात आणि कसं येऊ वातावरण?
भाजपाबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्ही सर्वसामान्य जनतेला प्रश्न विचारा. मी प्रामाणिकपणे 24/7 जनतेसाठी उपलब्ध राहण्याचं वचन मी देतोय रुग्णांना, म्हणजे जनतेला. आतापर्यंत रुग्णांसाठी मी उपस्थित राहिलेलोच आहे. त्याचप्रमाणे मी ह्या समाजसेवेमध्ये आल्यानंतर, राजकारणामध्ये आल्यानंतर सुद्धा मी जनतेसाठी उपलब्ध राहीन. मी याच मतदारसंघातला रहिवासी असल्यामुळं मी एनी टाईम जनतेसाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी उपलब्ध असेन. त्यावर जनता नक्कीच माझ्या या आश्वासनावर विश्वास ठेवेल याची मला गॅरंटी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.